काल परवा जरा गाडीच्या दुरुस्तीचे काम निघाले आणि म्हणून मी कार शोरूममध्ये गेलो होतो. कामाला बराच वेळ लागणार होता, म्हणून मी वेटिंग रूममध्ये जरा निवांतच बसलो होतो. थोड्याच वेळात एक उतारवयाकडे झुकलेला मध्यम शरीरयष्टीचा माणूस माझ्या समोरच्या बाकड्यावर येऊन बसला. काहीसा थकलेला किंवा जागरण झाल्यासारखा त्याचा चेहरा दिसत होता. एकही शब्द न बोलता त्याने आपले डोळे मिटले आणि तो विश्रांती घेऊ लागला. कदाचित कालच्या कामाचा ताण असावा असा मी त्याच्या बाबतीत विचार करत होतो. थोडा वेळ त्याने छानपैकी डुलकी झोप घेतली. नंतर काही माणसं आली गेली व काही यायची काही जायची. त्यांच्यापैकी कोण कॉफी घ्यायचं तर कोण फोनवरती बोलायचं, हे असंच चालू होतं. आता शोरूमची वेटिंग रूम म्हटल्यावर हे असं सगळं चालूच राहायचंच. प्रत्येकाच्या गाडीचं काम किती वेळ लागेल त्या पद्धतीने त्या वेळेचा काय वापर करायचा हा ज्याचा त्याचाच विषय होता. तेथील टी व्ही नादुरुस्त असल्याने आता मी देखील थोडासा डोळे बंद मिटून शांत पडण्याचा प्रयत्न केला. पण मला दुपारची झोपेची कधीच सवय नसल्याने त्यामुळे पुन्हा पुन्हा मी जागाच होत होतो. नंतर माझ्यासमोरचा तो माणूस उठला आणि कधी बाहेर निघून गेला हे मला समजलंच नाही. परंतु त्याच्या बसलेल्या जागेकडे जेव्हा माझं लक्ष गेलं तर तिथे त्याच्या खिशातलं गच्च भरलेलं फुगलेलं पाकीट पडलेलं दिसलं. माझ्या समोरच्या बाकड्यावर बसलेल्या व मोबाईलमध्ये बुडून गेलेल्या अनोळखी मित्रालाही मी ते दाखवून म्हटलं, अहो पाहुणं, त्यांचं पाकीट इथे राहिलेलं दिसतंय. मग आम्ही ते पाकीट ताब्यात घेऊन त्यात संपर्कासाठी एखादा कागद किंवा काही पावती वगैरे सापडतं का बघितलं तर एक नंबर व एक पावती सापडली. त्यातील मोबाईल नंबरवरून फोन करून पाकिटाबाबत त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर लगेचच काउंटरवरील रिसेप्शन काउंटरवरील मुलीला पण निरोप दिला आणि तिनेही त्यांचा नंबर शोधून त्यांना फोन केला, तुमचे पाकिट इथे राहिले आहे. वर्कशॉपमधून त्याच पावली तो बिचारा वेटिंग रूमकडे आला आणि आपल्या ओशाळलेल्या चेहऱ्याने माझ्याकडे त्याने पाकिटाची मागणी केली. मी तात्काळ त्याचं पाकिट त्याच्या हातात सोपवलं.
आपलं पाकिट परत मिळाल्याचा आनंद तो लपवू शकला नाही. त्याचबरोबर एवढा मोठा विसराळूपणा किंवा गहाळपणा केल्याबद्दल तो ओशाळवाणा चेहराही तो लपवू शकला नाही. माझा अंदाज बरोबरच होता. काल रात्री बाप्पाच्या उत्सवाच्या निमित्ताने त्याने बराच वेळ काम जागरण केले होते व कालच्या थकव्यामुळे तो विश्रांती घेण्याचा प्रयत्न करत होता. मी माझं काम केलं. पाकिटात सापडलेल्या एका पावतीवरून नंबर शोधून त्यांचं पाकिट त्यांना परत दिलं. त्या कष्टकऱ्याला खऱ्या अर्थाने त्याचा बाप्पा पावला. खरं तर कोणाचीही अशी कोणतीही महत्त्वाची वस्तू हरवल्यानंतर त्या व्यक्तीला किती दुःख होतं याची कल्पना करताच येऊ शकत नाही. कोणाच्याही कोणत्याही हरवलेल्या वस्तूबाबत सर्वात आधी तातडीने त्या वस्तूच्या संगतीला सोबतीला काय जात असेल तर तो म्हणजे त्या माणसाचा तळतळाट, त्याच्या वेदना, त्याचं दुःख आणि त्याला होणारा त्रास, हे सारं सारं त्या वस्तूमध्ये येऊन बसतं. वस्तू सापडणाऱ्याला तात्पुरता आनंद जरूर होतो, परंतु वस्तू हरवणाऱ्याला सातत्याने वेदना होतच राहतात. आणि मग सुरू होतो एक वेदनेला प्रतिवेदनेचा खो देण्याचा एक नैसर्गिक खेळ. असा हा दामदुप्पट भरपाईचा हमखास कार्यक्रम नक्कीच घडून येतो. आपल्याला जेवढं सापडलं त्याच्या दुपटीने चौपटीने आपलं काहीतरी जाईपर्यंत हा कार्यक्रम सुरूच राहतो. आणि याचं एकमेव कारण असतं ज्याची वस्तू हरवली त्याचा मनस्वी तळतळाट. आम्ही या माणसाची वस्तू त्याची त्याला परत दिली आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद कमावला. तो आम्ही आमच्या नजरेत टिपला, जपला आणि तुमच्यासाठी देखील सादर केला. आणि हे सारं करताना काही एकदम छान मस्त वाटलं. त्याचाही चेहरा मस्त खुलला होता. चेहऱ्यावरचा आळस, झोपेची धुंदी, सगळं सगळं काही क्षणात गायब. त्याने आमचे आभार मानले आणि तो त्याच्या कामासाठी निघून गेला. उरलेले आम्ही दोन तीन जण आम्ही पुन्हा एकदा छानपैकी कडक कॉफी मागवली. त्याच्या मानसिकतेबाबत अंदाज बांधत थोडा वेळ गप्पा मारल्या. भविष्यात तोही कोणाचेही काही सापडले तर स्वतःहून देण्याचा प्रयत्न नक्कीच करील यावर माझा ठाम विश्वास मी व्यक्त केला. यावर बाकीच्या उपस्थितांचंही लवकर एकमत झालं. एक छानसं मस्त समाधान सोबत घेऊन मी पावसासोबत माझ्या घरी पोहोचलो. आजच्या आरतीच्या वेळी बाप्पांच्या चेहऱ्यावर उमटलेली स्मितहास्याची नाजूक लकेर आज मला अधिकच स्पष्टपणे जाणवत होती.